माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी गुरुवारी आमदार देवेंद्र कोठे यांच्या कार्यालयास भेट दिली. याप्रसंगी आमदार देवेंद्र कोठे यांच्या हस्ते त्यांचा सन्मान करण्यात आला. याप्रसंगी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसमवेत न्याहारी करत चर्चा केली. यावेळी डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, माजी महापौर श्रीकांत चन्ना, भाजपच्या शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर, भाजपा पूर्व जिल्हाध्यक्ष श्रीकांत चव्हाण, भाजपा पश्चिम जिल्हाध्यक्ष केदार सावंत, माजी महापौर किशोर देशपांडे, भाजपा ज्येष्ठ नेते रामचंद्र जन्नू, मोहिनी पत्की, रणजिताताई चाकोते, मोनिका कोठे, अविनाश महागावकर, प्रशांत बडवे, माजी शहराध्यक्ष नरेंद्र काळे, भाजपा शहर उपाध्यक्ष भूपती कमटम, भाजपा महिला शहराध्यक्ष विजय वड्डेपल्ली, माजी नगरसेवक सर्वश्री विनायक कुंडाल, गुरुशांत धोतरगावकर, जगदीश पाटील, श्रीनिवास कर्ली, मेघनाथ येमूल, rajkumar hanchate sir, Jagdish Patil, James Jangam, Devendra Bhandare, Madhukar Vadnal, Rameshwari Birlu, मंडल अध्यक्ष अक्षय जेखाने, नागेश सरगम, नागेश खरात, अजय पूनम सर, अंबादास बिंगी, दिलीप पतंगे, श्रीनिवास जोगी, संभाजी आरमारचे श्रीकांत बापू डांगे, शिवाजी तात्या वाघमोडे, सिद्धाराम खजुर्गी, दत्तात्रय पोसा, दत्ता पाटील, रवी भवानी, रवी शन्नम, बजरंग कुलकर्णी, अप्पू गडगंजी, सिद्धेश्वर कमटम, सतीश तमशेट्टी, सुनील पातळे, विश्वनाथ पेटी, मनोज पिस्के, राजू माने, व्यंकटेश कोंडी, चन्नीवीर चिट्टे, राजशेखर येमूल, अविनाश बेंजरपे, सागर अतनुरे, संतोष कदम, यशवंत पाथरोड, माधवी अंधे, एजाज सय्यद, नरेश पतंगे, विजय महेंद्रकर, रवी कोळेकर, संदीप जाधव, सोशल मीडिया प्रमुख अंबादास सिंगाल आदी उपस्थित होते.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.